नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. मराठी पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त मराठी पत्रकार दिवस साजरा केला जातो. मराठी पत्रकारितेने भारतीय स्वातंत्र्य संग्राम आणि सशक्त लोकशाहीच्या वाटचालीत महत्त्वाचे योगदान दिले आहे. मुंबईत सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू झाले. मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनी सादर विनम्र अभिवादन. Maharashtra express टीव्ही न्यूजच्या परिवाराकडून सर्व पत्रकारांना मराठी पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शिवसेना मांडा टिटवाळा विभागातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही टिटवाळा महोत्सवाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. रविवारी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सचिव किशोर शेळके आणि शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक सुनील वायले यांच्या शुभ हस्ते महोत्सवाचे उद्घाटन दिमाखात पार पडले. टिटवाळा महोत्सवाचे
आयोजक विजय देशेकर यांनी सांगितले की पाच ते पंधरा जानेवारी पर्यंत चालणाऱ्या महोत्सवामध्ये दररोज विविध सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक उपक्रमांचे आयोजन केले जाणार आहे, ज्यात सांस्कृतिक गीत, संगीत, मान्यवरांचे सत्कार, लावणी स्पर्धा, मंगळागौर स्पर्धेचा समावेश असून टिटवाळ्याच्या स्थानिक कलाकारांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जाणार असल्याचं देशेकर यांनी सांगितले. याशिवाय खवय्यांसाठी विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे फूड स्टॉल व लहान मुलांसाठी फन झोन तयार करण्यात आला आहे. त्याचबरोबर महोत्सवातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा संपूर्ण उपयोग समाजासाठी केला जाईल असेही विजय देशेकर यांनी सांगितले. तर महोत्सवाच्या माध्यमातून टिटवाळ्यातील तरुण पिढीच्या कलागुणांना वाव देण्याचं काम हे विजय देशेकर करत असल्याचे मत यावेळी महापालिकेचे सचिव किशोर शेळके यांनी व्यक्त केले.
व्यासपीठ उपल उपलब्ध करण्याचा आमचा प्रयत्न दरवर्षी असतो. खरं तर सांगताना अतिशय आनंद होतो की अजूनही आत्तापर्यंत दोनशे गाणी स्पर्धक हे वेटिंगवर आहेत. त्यांना आम्ही चान्स देऊ शकत नाही, कारण की आमचं सर्व कार्यक्रम हा फुल झालेला आहे. म्हणजे एवढे कलाकार हे टिटवाळ्यात आहेत आणि ते या व्यासपीठावर लाईव्ह यूट्यूबच्या माध्यमातून दिसत आहेत. याच्यात कन्झ्युमर स्टॉलचं देखील एक विभाग आहे, एक सांस्कृतिक कला मंच आहे. याच्यानंतर याच्या बाजूला खाऊ गल्ली आहे, जिथे वेगवेगळे पदार्थ शक्यतो आम्ही मांडा टिटवाळा परिसरातीलच गृहिणींना, भगिनींना आणि भावांना हे करण्याचा आम्ही पुढाकार घेतो. याच्या बाजूला लहान मुलांसाठी, बच्चे कंपनीसाठी फनझोन आहे. हे सगळं कार्यक्रम आमच्या सर्व शिलेदारांच्या वतीने अविरत एकदम व्यवस्थित उत्स्फूर्त प्रतिसादात सुरू असतो आणि तुमच्या सर्वांचं देखील सहकार्य याला लाभतं.
तर महोत्सवात काय काय उपक्रम असतील सामाजिक, सांस्कृतिक, त्याबद्दल?
या आम्ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम करत असतो. मागच्या वेळेस आम्ही एक स्वर्गरथ घेतलेला, यावेळेस आम्ही टिटवाळा महोत्सवच्या माध्यमातून जे उत्पन्न आम्हाला मिळणार त्याच्यातून आम्ही एक रुग्णवाहिकेचं आयोजन करतोय. आणि याच्यासाठी सर्वात जास्त जर आम्हाला कोणाची मदत मिळते तर ते सन्माननीय आमदार विश्वनाथ भोईर साहेब असतील, इतर सर्व मंडळी असतील आणि खास करून मोहन शेठ बाबूजी मिश्रा यांच्या कुटुंबियाच्या वतीने आम्हाला हे टिटवाळा महोत्सव करण्याचं भाग्य लाभलेलं आहे. आणि निश्चित म्हणजे सांगताना कुठेही हे नाही की हे त्यांच्यामुळे घडतंय टिटवाळा महोत्सव, कारण की ते विनामूल्य आम्हाला नेहमी जागा देत आहेत. त्याच्यामुळे ते सगळं जे काही आर्थिक उत्पन्न आहे हे आम्ही सामाजिक कार्याला हातभार लावतो.
यावर्षी नवव्या टिटवाळा महोत्सवचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. मी तसा मला वाटतं का नऊच्या नऊ याच्यापूर्वीच्या आठही टिटवाळा महोत्सवला हजर असेल, कारण विजय देशेकर माझे चांगले मित्र, त्यामुळे दरवर्षी या कार्यक्रमाला येत असतो. इथे टिटवाळा म्हणजे या परिसरातील नागरिकांसाठी, इथल्या नागरिकांसाठी एक पर्वणीच असते. त्यांच्या इथल्या युवकांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम योगेश देश देश विजय देशेकरांच्या माध्यमातून, टिटवाळा महोत्सवाच्या माध्यमातून इथल्या स्थानिक कलाकारांना मिळत आहे. याचा एक आनंदच मला आहे. मी हा महोत्सव वर्षानुवर्ष चालत राहावा यासाठी या महोत्सवाच्या आयोजकांना शुभेच्छा देतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.